नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच ताईंना साड्याच्या घड्या घालता येत नाही किंवा साडीची घडी कशी करायची किंवा साडीची घडी केली तरीही तिची अशी बघू शकता अशी बॉर्डर आहे ना, जी साडीची खालचे काठ आहेत ना ते खालवर होतात, एकसारखे येत नाही, जुळत नाही. किंवा बऱ्याच वेळा असं होतं की कपाटामध्ये साडी आहे तर परकर भेटत नाही, परकर सापडला तर त्यावरचा साडीवरचा ब्लाऊज मिळत नाही. आणि कमी जागेमध्ये आपण साड्या कशा व्यवस्थित घड्या करून ठेवू शकतो अगदी त्याचप्रमाणे. आणि कमी जागेमध्ये जर तुमच्याकडे जागा कमी असेल तर कमी जागेमध्ये सुद्धा साड्या कशा फोल्ड करून ठेवू शकतो, साड्याची व्यवस्थित घडी कशी घालायची, कमी जागेमध्ये जास्त साड्या कशा मावतील, कशा बसतील. त्याचबरोबर ब्लाऊजसुद्धा एकाच ठिकाणी ठेवला, पेटीकोट परकर एकाच ठिकाणी जर ठेवला तर जास्त उचकण्याची गरज नाही आणि एकाच ठिकाणी आपल्याला ब्लाऊज किंवा पेटीकोटसुद्धा मिळून जाईल. तर अशी ही साडीची घडी कशा प्रकारे करायची हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला आमच्या क्वार्टरमधले कपाट कसे आहेत ना ते दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता की हे ना क्वार्टरमधले कपाट आहेत बघा. आणि या कपाटामध्ये ना उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये ना अशी बुरशी लागते, म्हणजे ना या भिंतीमध्ये माहीत नाही का ओलावा येतो, भरपूर असा ओलावा येतो. बाहेर ज्या भिंती आहेत ना त्याच्यामध्ये पण भरपूर असा ओलावा आहे. आणि मग थंडीमुळे काय होतं ना की याच्यामध्ये म्हणजे आम्ही थंडीमध्ये पण आणि उन्हाळ्यामध्ये पण आहे ना ह्या कपाटामध्ये आम्ही कपडे ठेवतच नाही. फक्त असं सामान आहे जे थोडेसे भांडे वगैरे आहे किंवा ज्या वस्तू आम्ही वापरत नाही असं काही थोडंसं याच्यामध्ये ठेवलेलं आहे. प्लास्टिकच्या पिशव्या बऱ्याच साचलेल्या आहेत त्या पण ह्याच्यामध्ये मी ठेवलेल्या आहे. म्हणजे या कपाटाचा आम्ही उपयोग करतच नाही खरं म्हटलं तर. तर मग हे ना याच्यामध्ये भरपूर अशी बुरशी लागते आणि कपडे जर ठेवले ना तर कपड्यांना आहे ना भरपूर असा उग्र वास येतो, खूपच कुबट वास येतो त्याचा आणि बुरशी पण लागते कपड्यांनासुद्धा. तर मग त्यामुळे आम्ही ह्या कपाटामध्ये ना म्हणजे कपडे ठेवतच नाही. म्हणजे माझ्या सांगण्याचा एवढाच उद्देश होता की ना कपाट जर चांगलं असतं ना आतमधून, म्हणजे त्याला जर बुरशी लागत नसती तर तिथं ना अगदी सारे कपडे ना व्यवस्थित मला ठेवता आले असते, सुटसुटीत ठेवता आले असते. आणि हा समोर जो बॉक्स दिसतोय ना तुमच्या, हे बॉक्स मी ना ऑनलाईन मागितलेले आहेत. मग मला ह्या बॉक्सची गरजसुद्धा पडली नसती. मग अगदी सारे कपडे ना व्यवस्थित कपाटामध्ये म्हणजे राहिले असते. पण कुबट वास येतो, उग्र वास येतो आणि त्याच्यामुळे ना बुरशी लागते, त्यामुळं मी त्याच्यामध्ये कपडे ठेवू शकत नाही. त्यामुळे अशा बॉक्समध्ये साड्या किंवा अजून काही जे कपडे आहेत ना ते व्यवस्थित एका ठिकाणी मी ठेवण्यासाठी हे बॉक्स ऑनलाईन मागवून घेतलेले आहेत.
तर आपल्या मेन व्हिडिओकडे इथं वळूया. सर्वात आधी ज्या साडीची घडी तुम्हाला घालायची आहे तर ती साडी इथं घ्यायची, तिची संपूर्ण अशी व्यवस्थित घडी घालून घ्यायची. चारही पदर व्यवस्थित एकावरती एक असे आले पाहिजे, अशी चार पदरी घडी घालून घ्यायची इथं. आणि साडीचा जो पदर आहे ना, पदराची बाजू वर ठेवायची आणि व्यवस्थित करून घ्यायची. म्हणजे साडीचे वरचे काठ आणि खालचे काठ बॉर्डर आहेत ना, ती व्यवस्थित एकावरती एक असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. बघू शकता आता पदराची बाजू आहे ना ती वर ठेवली आहे. आता साडीची वरची बाजू एकदा फोल्ड करायची आणि खालच्या बाजूने सुद्धा एकदा फोल्ड करून घ्यायची इथे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकावरती अशी एक घडी ठेवू शकता. अशी सिंपल एक घडी मी तुम्हाला इथं म्हणजे एक्झाम्पल एक उदाहरण दाखवत आहे की अशी पण सिंपल घडी तुम्ही ठेवू शकता. म्हणजे केव्हा जर तुमच्या घरामध्ये जास्त जागा असेल साड्या वगैरे ठेवण्यासाठी, ब्लाऊज शिवलेले ब्लाऊज तुम्ही जर सेपरेट ठेवत असाल, पेटीकोट सेपरेट ठेवत असाल तर तुम्ही अशा साड्यांच्या घड्या फोल्ड करू शकता. त्यानंतर साडीची दुसरी म्हणजे घडी करण्याची पद्धत पाहूया. तर साडीची ना वरची बाजू आणि खालची बाजू अशी फोल्ड करून घ्यायची बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर ना साडीची जी वरची बाजू आपण फोल्ड केली ना त्यात ते 3-4 पदर सोडून द्यायचे साडीचे बॉर्डर आणि ते ना असे ओपन करायचे थोडेसे. आणि जी खालची घडी ना ती ह्या साडीच्या ह्या काटामधून अशी आतमध्ये खोसायची, आतमध्ये घालायचे बघा असे. म्हणजे साडीची ना एकदम व्यवस्थित अशी ही घडी होती बघा. आणि दुसरी गोष्ट ना, तुम्ही अशी साडीची घडी करून प्रवासामध्ये सुद्धा अशा साड्या तुम्ही अशा पॅक करून किंवा अशा व्यवस्थित अशा फोल्ड करून नेऊ शकता. यामुळे ना काय होतं, साडी ना महत्त्वाचं म्हणजे साडी चुरगळत नाही, साडीची हाय तशीच घडी राहते आणि व्यवस्थित अशी साडी राहते बघा. आता त्यानंतर साडीची आपण तिसरी घडी करण्याची पद्धत पाहतोय. तर साडीची ना घडी अशी उभी आहे ना ती एकावरती एक मी फोल्ड करून घेतली तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर काय करायचं की साडीवर जो काही तुम्ही ब्लाऊज शिवलेला असेल ना, ज्या साडीवरचा जो तो ब्लाऊज तुम्हाला साडीमध्ये ठेवायचा आहे तर तो ब्लाऊज इथं घ्यायचा आणि साडीची म्हणजे ब्लाऊजची जी पाठीची बाजू आहे ना ती साडी खाली ठेवायची, पाठीमागची बाजू, आणि साडीच्या वरून जी ब्लाऊजची समोरची बाजू आहे ना ती वर ठेवायची. बघू शकता तुम्ही इथे, म्हणजे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, तुम्हाला समजलंच असेल. आणि साडीचे त्यानंतर ना म्हणजे ब्लाऊजचे इथं हुक लावून घ्यायचे आपण. आणि त्यानंतर आहे ना आता ब्लाऊजच्या बाह्या नाही थोड्याशा लांब आहेत माझ्या, तर मग काय करायचं, बाही ना अशी एकावरती एक फोल्ड करून घ्यायची आणि म्हणजे फोल्ड पण व्यवस्थित करायची की जास्त करून ब्लाऊज पण चुरगळला नाही पाहिजे, याला ब्लाऊजला जास्त घड्या पडल्या नाही पाहिजे, असं व्यवस्थित अशा घड्या घालून घ्यायची ब्लाऊजची बाहीची. आणि त्यानंतर ह्यावरती फोल्ड करून घ्यायची. आता नॉट जर असतील ना तर नॉट ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या व्यवस्थित. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता साडीची खालची बाजू फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर साडीची वरची बाजू याच्यावरती फोल्ड करून घ्यायची. म्हणजे मधोमध अगदी ब्लाऊज हा राहतो, साडीच्या मधोमध हा ब्लाऊज राहतो, दिसतसुद्धा नाही, बघू शकता, म्हणजे साडीमध्येच हा ब्लाऊज राहून जातो. तर अशी ही एक घडी म्हणजे साडी फोल्ड करण्याची ही एक पद्धत होती, बघू शकता. अशी पण साडी तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता कमी जागेमध्ये, अशा जास्त साड्या बसतील अशा जर तुम्ही फोल्ड केल्या तर. आता त्यानंतर एक साधी सिंपल अजून एक घडी दाखवते मी. एक साडी आहे बघू शकता, तिची ना अशी संपूर्ण घडी करून घेतली आणि त्यानंतर पुन्हा एकदा फोल्ड करून घेतली. आता या साडीवरचा जो काही पेटीकोट परकर तुमच्याकडे असेल आणि त्यानंतर जो ब्लाऊज असेल ना घालण्याचा तो याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही साडीची घडी यावरती फोल्ड करून घ्यायची. अशी पण घडी तुम्ही व्यवस्थित म्हणजे ही साडी अशी ठेवू शकता. म्हणजे काय होणे, एकाच वेळेस परकर पेटीकोट आणि तुम्हाला त्यावरची शिवलेला जो ब्लाऊज आहे ना एकाच ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर बघू शकता अशी ही साडी घडी करण्याची ही एक पद्धत झाली. आणि जसं की मी तुम्हाला आधीच व्हिडिओमध्ये सांगितलं, अजूनही काही ताईंना काही मैत्रिणींना अजून साड्या फोल्ड करता येत नाही, साडीची घडी व्यवस्थित करता येत नाही, तर मग त्या अशा साध्या सिंपल साड्या पण ठेवू शकता, म्हणजे अशी घडी पण करू शकतात. त्यामुळे काय होतं की साडीमध्ये ना ब्लाऊज, शिवलेलं ब्लाऊज आणि पेटीकोट एकाच ठिकाणी राहील. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मी पण ग्रामीण भागातून खेडेगावातून आहे, तर खेडेगावामध्ये काय होतं ना की लग्न वगैरे लग्न कार्यासाठी आपण जेव्हा पण साडी वगैरे कपाटामध्ये शोधायला जातो त्यावेळेस ना म्हणजे असं ऐन वेळेस बऱ्याच वेळेस माझ्यासोबत घडलेलं आहे की ना लाईट जाते आणि आपल्याला आदल्या दिवशी किंवा आदल्या रात्री आपण ती साडी काढायला कपाटामध्ये म्हणजे काढून ठेवतो, तर ऐनवेळी लाईट जाते, मग त्यावेळेस ना त्या साडीवरचा पेटीकोट कुठं बघायचा, परकर कुठं शोधायचा, ब्लाऊज कुठं पडलेला, असे बरेच प्रश्न निर्माण होतात. तर मला महत्त्वाचं सांगायचं ठरलं तर तुम्ही सर्वांनी हा माझा व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर असा फायद्याचा ठरेल. तर तुम्ही पण अशी साड्यांची घडी करून ठेवा, फोल्ड करून ठेवा, त्यामध्येच परकर पेटीकोट ठेवा, शिवलेलं ब्लाऊज पीस ठेवा, यामुळे तुमचा भरपूर असा फायदा होईल. मग ऐनवेळी तुमची धावपळ होणार नाही आणि तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व ब्लाऊज पीस, शिवलेला पेटीकोट आणि ते साडी एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व सापडेल. तर तुम्हाला ताईंनो आजचा माझा हा महत्त्वपूर्ण असा फायद्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून एक महत्त्वाचं, अजून तुम्हाला कोणत्याविषयी माहिती म्हणजे महत्त्वपूर्ण माहिती हवी असेल ना तर तसं पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मी तुम्हाला नक्कीच ती माहिती देण्याचा प्रयत्न करेन किंवा अजून कशावरती व्हिडिओ बनवू ते देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सुचवा. आणि आजचा व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला महत्त्वाचा फायद्याचा वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्कीच शेअर करा. भेटू एखाद्या व्हिडिओ.